दारूच्या नशेत पतीने पत्नीची हत्या केल्याचा संशय, आरोपी पती फरार. वेल्हाळे सुसरी शिवारातील घटना. दारूच्या नशेत पतीनेच पत्नीची गळा आवळून हत्या केल्याची धक्कादायक घटना वरणगावजवळील वेल्हाळा शिवारात उघडकीस आली आहे. ही घटना रविवार दिनांक तेवीस मार्च रोजी भल्या पहाटे समोर आली आहे. आरोपी पती अजीज सलीम शेख वय तेहतीस हा घटनास्थळावरून पसार झाला आहे. वेल्हाळा शिवारातील गट नंबर सहाशे एकावन्नमध्ये किशोर पाटील राहणार सुसरी यांच्या मालकीच्या वीटभट्टीवर परळी वैजनाथ जिल्हा बीड येथील नियाजुद्दीन शेख मनसूर हे कुटुंबासह कामासाठी आले होते. त्यांच्यासोबत मुलगी सना आणि जावई अजीज सलीम शेख हे चारही मुलांसह विटा तयार करण्याचे काम करीत होते. सर्व कुटुंब एकाच परिसरातील पत्र्याच्या खोल्यांमध्ये राहत होते. अजीज सलीम शेख याला दारूचे व्यसन जडल्यानं तो रोज रात्री पत्नीशी भांडण करीत असे. शनिवारी रात्रीही दारूच्या नशेत तो घरी आल्यानंतर पत्नी सना वय पंचवीस हिला शिवीगाळ करू लागला. शेजारी असलेल्या सासूनं त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला. जेवणाचा आग्रह केल्यानंतर अजीज आणि सना आपल्या मुलांसह खोलीत झोपायला गेले. रविवारी पहाटे कामासाठी उठवायला गेल्यानंतर खोलीतून प्रतिसाद अजिबात मिळालेला नाही. दरवाजा उघडताच सासू आणि इतर मजुरांनी पाहिले तेव्हा सना ही रक्तबंबाळ अवस्थेत मृत पडल्याचे आढळून आले. तिच्या डोळे आणि नाकातून रक्त येत होते. तसेच गळ्यावर व्रण असल्यानं गळा आवळल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. सना शेख हिचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याबाबत अद्याप स्पष्टता नाही. मात्र गळा दाबल्याचा संशय असल्यानं शवविच्छेदन अहवालानंतर हत्या कशी घडली याचा आता उलगडा होणार आहे, असे पोलिसांनी सांगितले. घटनेनंतर पती अजीज शेख फरार झाला आहे. त्याच्यावरच पत्नीच्या हत्येचा संशय व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी मृत सना हिचा भाऊ अझहर नियाजुद्दीन शेख मनसूर याच्या तक्रारीवरून वरणगाव पोलीस ठाण्यामध्ये अजीज सलीम शेख याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच सह पोलीस निरीक्षक जनार्दन खंडेराव, पोलीस कॉन्स्टेबल सुखराम सावकारे, मनोहर बनसोडे, भूषण माळी, साहेबराव कोळी यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. वैद्यकीय तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले असून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बबनराव आव्हाड यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सह पोलीस निरीक्षक जनार्दन खंडेराव हे करीत आहेत. पती अजीज शेख याला लवकरात लवकर अटक करण्यासाठी पोलीस पथके शोध मोहीम राबवित आहेत. खानदेश लाईव्हकरिता संतोष शेलोडेसह मी तुषार वाघुर्दे.